फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
माजी सैनिकाच्या सन्मानाने समाजमन भारावले. आळसंद तालुका खानापूर येथील माजी सैनिक आणि सामाजिक कार्यकर्ते तानाजी दगडू जाधव यांना नुकतेच जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते गौरवण्यात आले. जाधव यांनी एकपात्री प्रयोगाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे अमूल्य कार्य केले असून सांगली जिल्हा सैनिक संकुलासाठी विशेष सहकार्य केले आहे. मिलिटरीतून निवृत्त झाल्यानंतर आपल्या कला नकला, विविध प्राणी पक्ष्यांचे आवाज, विनोदी उपहासात्मक विडंबन पत्रे, गीते, देशभक्ती गीते या माध्यमातून मनोरंजनातून समाज प्रबोधन करण्याचे कार्य सुरू आहे. अनेक शाळा, कॉलेज, NSS शिबिर, गॅदरिंग, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, माजी सैनिकांचे कार्यक्रम अशावेळी तानाजी जाधव यांच्या जनजागृतीचे कार्यक्रम होत असतात. आजवर 3500 कार्यक्रम केले आहेत. महाराष्ट्र शासनाचा अण्णाभाऊ साठे पुरस्कार, समाज कल्याण विभागाचा पुरस्कार यासह अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय सांगली यांच्यामार्फत जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे पार पडलेल्या सशस्त्र सेना ध्वजादिन निधी संकलन समारंभ सोहळ्यात तानाजी जाधव यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. शिक्षण व अन्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांनाही यावेळी यथोचित सत्कार करण्यात आलाय. वीर शहीद जवानांच्या परिवारासाठी मोठे योगदान देणारे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांचा जिल्ह्यातील वीरमाता व वीरपत्नी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्यासह उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, अजय पवार, निखिल ओसवाल, शौर्यचक्र विजेते विंग कमांडर प्रकाश नवरे तसेच श्रीकांत वालवडकर, अजय जाधव, आजी माजी सैनिक, काही तालुक्यांचे तहसीलदार प्रतिनिधी, अन्य अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
तानाजी जाधव यांच्या या सन्मानाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.